आता आमची पिहू शिकणार आहे ऍक्टिंग. बघूया मी शिकवलेली ऍक्टिंग शिकते का नाही. पिहू, are you ready? Are you ready? Are you ready? Very good. Are you ready? Take it easy. आता मी करतच करायचं. रेडी? ओके. हाताची घडी. Okay, very good, very good. आता मी ऍक्शन म्हणलं की ऍक्शन करायच्या. फर्स्ट नाव स्माइल. रुसा. आता रडा. रडा, रडून दाखव. आता शॉक हो. Very good. Shock. One more take. Shock, shock. Okay, very good. आता राग, राग. लाजलं.
हा, दुसरं, दुसरं, दुसरं.
लाजून दाखवा. लाजून दाखवा.
माझा बाबू लाज येतोय गई.
ओके, आता मोठ्याने हसायचं. लाफिंग. हा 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 हा. ओके. रुसा. राग, राग. Angry, angry person. Okay, now दोस्ती, दोस्ती, दोस्ती. Good, good, good. टाळी, क्लॅपिंग, टाळी. Okay, very good.
One two घ्या, चला आता तसंच.
आपी हाताची घडी, मांडी, तोंडावर बोट. Okay, very good. Smile. रुसा, लाजा. Okay, shock, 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 shock. राग, अँग्री. तुला सुट्टी नाही. ओके, आता घाबरायचा. हो हो. Very good.
लय भारी.
आता पप्पाने ऍक्टिंग मधलं तुला शिकवलं, ओके?
आता ABCD.
आता 1 2 3, हा? ओके, माझ्या पाठीमागं म्हणायचं. म्हण. वन. असं कर बाबू. हा, वन. ती टू म्हणते.
पुढचं तुमच्या.
One.
तूच म्हणते.
बरं, थ्री.
हा, जवळ की. हा, वन. अगं बाळा, वन, वन, वन.
कोण आलंय? कोण आलंय?
कोण आलं आता? कोण आला?
कृष्णा दादा.
वन, टू, थ्री येते का?
हा.
कृष्णा येते?
कृष्ण या.
तुला काय येत नाही. पिवडी किती हुशार झाली बघ आता. वन, टू, थ्री मला म्हणून दाखव.
हा. पिऊ म्हण. वन.
थांब, थांब, थांब.
वन.
तू.
<laughs> थ्री.
One.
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 <laughs> बरं, three.
Three, four, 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 four. फोरला गेलं, थ्रीला येते.
तसं आहे.
Four, five, five.
फाईव्हला सिक्सला येणार.
Five.
Six.
Five, six, seven, eight.
ओ, बोटांवर तिच्या म्हणा हा.
हा.
वन.
One, two, three, four.
तिथं जा तू पण अभ्यास करायला.
ए चल, तू वन, टू, थ्री म्हणून दाखव तुला जेवढे.
हा, मी धरते कॅमेरा.
पटकेन, पटकेन येतं बस.
हा.
पटकेन.
तू पण बस.
हा.
म्हण.
रेडी? हो, दादा म्हणतोय त्याला शिकव. हा, म्हण.
तिला शिकव.
म्हण लवकर, चल.
हा, तिला, तिला, तिला.
हा. तू म्हण, तू पण.
One, two.
ती टू म्हणते.
Two, two, two.
थांब की. बरं, तू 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 म्हण. तिचं जाऊ दे, तू म्हण हा.
तू म्हण. तू म्हण.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, 10.
हा. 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 ओके, नाव पुढं, पुढं. पुढं.
हा.
पुढं.
वन.
वन.
टू.
बरं, ABCD म्हण.
हा, ये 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 ये.
मजा लागेल.
हा हा पिवड्या लागले तिला.
ABCD म्हण, ABCD. Krishna.
पिवड्या सोड. ए कृष्णा, सोड.
कृष्णा, तिला सोड.
सोड, सोड, सोड. पिहू, वन. हा, थांब थांब.
थांब, थांब.
हा हा बघ.
आता, आता.
हा बघ, हा बघ, वन.
बरं, थांब आता.
हा, बाकी.
आता आता आपण कुस्ती खेळू.
हा. डोळ, डोळ, डोळ. हा हा बा, तुमची कुस्ती 2 मिनिटं. पिहू, पिहू, तुझं डोळं कुठे आहे?
थांब आता, थांब.
डोलं.
थांब रे, तिला शिकू दे ना काहीतरी. एक minute, wait, wait, I am teaching here.
हा, घ्या मग टीचिंग.
हा बाबू, नोज.
नोज.
नोज, नोज म्हणजे नाक म्हण, नोज. ही चिक म्हणजे गाल. डोळा, कान, जीभ, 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 जीभ दाखव, जीभ दाखव.
पिहू. पिहू.
डोकं कुठे? थांब रे. डोकं, हात कुठे? पाय, पैंजण, ओके. पोट कुठे? ओके. दात कुठे आहेत? ओके. केस, ओके. मांडी, ओके. पाट कुठे? पाट, पाट.
तुझा तुझं 10 पर्यंत झालं, 10च्या पुढे म्हणून दाखव.
पोटात दाखव. ओके, गळा कुठे तुझा? ओके. मान कुठे? मान, मान. हो, ती का नाही मान मान म्हणलं.
सांगा की मग.
ह्याला मान म्हणतात बाबू, ह्याला मान म्हणतात. हा, ओके.
ओ, ह्याला सांगा बरं.
काय?
मोबाईल मागतोय.
पिओ, पिओ. हा, पप्पाचं डोकं दुखतं बाबू, पप्पाचं डोकं चोळा. अयो, पप्पाचं डोकं, डोकं, डोकं. पोरग मारते मला कडे.
होय, कसलं भारी ती डोकं चुकते.
आ आ.
मालिश कर केसाचे.
अरे कृष्णा, डोकं दुखतंय का? तू काय चोपतोय?
अहो, बघा ना, ती कसलं भारी करते.
कृष्णा, थांब की नका आता मालिश कर माझं मुलगा.
पिहू.
आ.
पिवड्या.
पिऊ, पप्पाचा हात दुखतोय.
पिऊ.
हात तोड.
अहो, अभ्यासात चाललंय, तुम्ही लावा तडवाय त्यांना.
पोरं बघ माझी किती भारी हाताखाली आले. बघ, हात पाय तुडवायला लागले.
पडचे.
रात उठून गळा दाबू नको रे.
पिहू.
पोऱ्या, तुला डान्स करायचा? डान्स करून दाखव. तुला येतं? फायटिंग का?
पिवड्या.
Very good.
पिहू, ए पिहू, कपाट कुठे? कपाट.
कपाट. बेड.
कपाट.
कुठे? Bed, bed, bed. Okay. Fridge कुठे?
किचन मध्ये.
बर. घोडा कुठे? घोडा. मम्मी कुठे? दादा कुठे? पप्पा कुठे? पिहू कुठे?
आई कुठे? आजी, आजी. तिला म्हणायला लावा की नाव, अशी नाव घेते ती. ओ.
आ,
पिहू, पिहू म्हण पप्पा.
थांब रे.
पप्पा.
तू मोठा आहे ना.
पप्पा म्हण की तू.
हा, म्हण. अरे थांब की. हा, चल खेळ. होय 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 होय. आ, ते फायटिंग कर. ई, ए, तू उतरा, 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 उतरा. पिऊ, पप्पा म्हण, पप्पा. थांब ना, तिला शिकवतोय ना भाऊ मी. तुला येतं ना सगळं?
नाही येत तिच्या, त्याच्याकडनं पण घ्या.
पिऊ, पप्पा म्हण, पप्पा.
पिहू.
कुणी शिकवलं तुला पंच मारायला?
तुम्ही शिकवलंय.
आणि आता ध्यानात ठेवलं होय. अगं पप्पा म्हण, पप्पा पप्पा. ए, हा डोळ्या बिळ्यात घालायची बोट बाबा.
पप्पा म्हण, पप्पा म्हण.
पिवड्या.
पप्पा म्हण, पप्पा, पप्पा म्हण.
पिवड्या.
ए बास करा तुमचा मजाक आता, चला रे. ए बस बस, लय लय शिकले आता. पोरगी शिकली, प्रगती झाली बापाची. आईची करा आता प्रगती न काय.
पिवड्या.
बाहुली कुठे पिऊ?
चला बास करा, चला जेवायला.
नाही.